पालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या निर्देशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या नियंत्रणाखाली सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून शहरातील विविध ठिकाणी बोगस डॉक्टराविरुद्ध तपासणी मोहीम घेण्यात आली. दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी सदर मोहिमेदरम्यान रात्री 8:30 वाजता डॉक्टर राखी माने, आरोग्य अधिकारी सोमपा यांच्या पथकाने रविवार पेठ सोलापूर येथील संजीवनी क्लिनिकची तपासणी केली. सदर ठिकाणी राहुल नरसिंगराव रापर्ती हे डॉक्टर म्हणून क्लिनिक चालवत असल्याचे निदर्शनास आले. त्यांच्याकडे प्राप्त वैद्यकीय प्रमाणपत्राबाबत माहिती घेतली. त्यानुसार त्यांनी आवश्यक ती वैद्यकीय शिक्षण अर्हता पूर्ण केली नसल्याने निदर्शनास आल्याने त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिशनर्स ऍक्ट 1961 कलम 33, 34, 35, 36 आणि 38 अन्वये जेलरोड पोलीस ठाणे येथे डॉक्टर सचिन अलकुंटे, वैद्यकीय अधिकारी सोमपा यांनी 29 ऑगस्ट रोजी गुन्हा दाखल केला आहे. सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील बोगस डॉक्टर शोध मोहीम आरोग्य विभागांतर्गत सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील बोगस डॉक्टर शोध मोहीम आरोग्य विभागामार्फत कार्यरत करण्यात आली असून याकरता पथक गठीत करण्यात आले आहे. सदर पथकामार्फत यापुढील कालावधीमध्ये बोगस डॉक्टर शोध मोहीम तीव्र गतीने करण्यात येणार आहे. शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी वैद्यकीय उपचार घेताना संबंधित डॉक्टर हा शहानिशा करून औषधोपचार घ्यावेत. त्याचप्रमाणे ज्यांना बोगस डॉक्टर वैद्यकीय प्रॅक्टिस करत असल्याचे आढळून आल्यास त्यांनी सोमपा आरोग्य विभागाकडे लेखी स्वरूपात संबंधिताचे नाव, ठिकाण आणि त्याबाबतची इतर माहिती कळवावी. सदर माहितीनुसार संबंधितावर महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिशनर्स ऍक्ट 1961 अंतर्गत संबंधित पोलीस स्टेशनला तपासणीअंती गुन्हा दाखल करण्याची.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.